हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा नवरात्रीचा चौथा दिवस. तर आणि आज रविवार होता आणि सकाळी आज लवकर उठलं, कारण काय आज म्हटलं रविवार आहे आणि पटापट पूजा आटपलेली बरी, कारण काय कोण ना कोणतरी घरी आपल्या पाहुणे येत असतं आणि मग आपणच जर व्यवस्थित नसेल तर ते बरं वाटत नाही. तर त्याच्यामुळे बघा छान आज मुलीला सुट्टी होती, त्याच्यामुळे आज रांगोळीचं डिपार्टमेंट पूर्णपणे तिला दिलं होतं. म्हटलं तिला सांगितलं होतं आज रांगोळ्या सगळ्या तूच काढायच्या आहेत आणि बघा किती छान रांगोळ्या तिने काढल्या. मुलांना ना म्हणून म्हटलं की मुलांना ना प्रत्येक गोष्टी तुम्ही त्यांच्यावर जबाबदारी अशी टाका की तुम्ही हे करून द्या मला, मी तोपर्यंत हे दुसरं काम करते. तर मुलं बघा ती जबाबदारीने करतात, पण जर तुम्हीच त्यांना दिलंच नाही किंवा त्यांना सांगितलं ना तुला जमणार नाही राहू दे मी करते, तर मुलं ती त्याच्यापासून स्वतःचं अंग काढून घेतात. त्याच्यानंतर बघा हे सगळं आज ओटीचं सगळं सामान काढलं, कारण आज रविवार होतं. बरेच लोक तर मी ओटी अशी पहिल्या दिवसापासून कंटिन्यू भरत असते सवासणीची. तर हे कामही मी आज तिलाच सांगितलं की तू तयार करून ठेव पाकिटं. त्याच्यानंतर मुलींसाठी जे नवमीला जे कन्यापूजन करतात, तर आज कसं आता सध्या शाळा वगैरे आहेत, मुलांच्या परीक्षा चालू आहेत, त्यामुळे मुली येतील न येतील, तर मी म्हटलं चला आज जेवढ्या येतील तेवढं, म्हणजे आजपासून सुरुवात केली की जे आपण कोण येतील मुली त्यांना देईन. कारण का असं फिक्स असं नाही, पण एक आपण नवमीला करतो म्हणजे काय एकत्र मिळतात. पण आता कसं आता मुलांचं परीक्षा वगैरे पण आपल्याला बघाव्या लागतात. सो ते सगळं विचार करता मी म्हटलं आजपासून सुरुवात केली की, आणि आता असं म्हणजे पुढच्या वर्षी पण तेच करणार आहे की पहिल्या जसं मी आता सवाष्णीच्या ओट्या पहिल्या दिवसापासून भरतात ना, तर कुमारिका पण पहिल्या दिवसापासूनच पूजायची, जशा मुली येतील तशा. तर बघा छान अशी नंतर पूजा केली. काल बघा ज्या वेण्या केल्या होत्या त्या छान देवीला ठेवल्या. आणि खरं सांगते गुलछडीच्या वेण्या ना मला खूप आवडतात अशा, कारण त्या देवीच्या फोटोवरती किंवा मूर्तीवरती पण असे छान दिसतात. आणि आज बघा पहिलं लाल जास्वंद फुललंय बऱ्याच महिन्यानंतर. बाप्पाची मूर्ती पण बघा, त्यामुळे बाप्पाचं लुक पण छान आलंय. त्याचं स्वतःचं आवडचं फुल फुललंय ना लाल <laughs> जास्वंद, त्यामुळे बाप्पा पण खुश. आणि अशा प्रकारे बघा छान पूजा केली. ऑरेंज रंग कसा तरी म्हणतात ना फुलांमार्फत वेणींमार्फत असा आणला. मग कसं आहे, कलर हे महत्वाचं नसतं की देवीला हा कलर घातला म्हणजे आपण घातलाच पाहिजे, पण एक म्हणतात ना एक लुक वेगळा वाटतो. जर सगळ्यांनी एकसारखे दिसलं तर जरा दिसायला पण छान वाटतं बघा. जसं तुम्ही शाळेत बघा युनिफॉर्म एकसारखा असतो तर मुलं पण छान दिसतात ना, तसंच काहीसं आहे. बाकी करणं न करणं ते आपल्यावरती आहे. आपल्याला कोणी जबरदस्ती असं नाही सांगत की तुम्ही हे केलंच पाहिजे, की आज देवीचा ऑरेंज रंग आहे तर तुम्ही घालाच, पण एक आपल्या डोळ्यांना छान वाटतं, बघायलाही छान वाटतं म्हणून. तर माझ्याकडे बघा ऑरेंज रंगाची साडी, म्हणजे मी त्याशी बोलली तुम्हाला मुकुट मी घेणार नव्हते, त्या मुकुटासोबतच मला ही साडीही दिली होती त्या दादांनी.
तर ती साडी नेसली होती. बघा काय देवीचाच रूप खुलून आला. आणि खरं सांगते, पहिली गोष्ट तर हा ऑरेंज रंग मला स्वतःला खूप आवडतो, मला भगवा प्रचंड आवडतो. त्यामुळे मला म्हणतात ना एक अबोली कलर, त्याच्याशी रिलेटेड अबोली ही फूल पण मला त्याच्यासाठीच आवडतं, कारण तो भगवा आहे. तुम्हाला भगवा कलर प्रचंड आवडतो. तर बघा मुलींनी ते सगळं बघा असं व्यवस्थित पॅकिंग करून ठेवलं, जे मुलींसाठी आणलं होतं ते, आणि ज्या सवासणी येणार होत्या त्यांची पण ओटी भरायची होती ती पॅक करून ठेवली. कारण प्रत्येक गोष्ट एक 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 जर आपण करायचं म्हटलं ना तर ते शक्य होत नाही. कुठे तांदूळ पडतात, कधी एखादी गोष्ट राहून जाते. सो अशा प्रकारे जर तुम्ही पॅकिंग करून ठेवलात ना तर ते द्यायलाही सोपं पडतं आणि आपल्याला म्हणजे येणाऱ्या व्यक्तीवर आपला वेळही तेवढा थोडा बोलून चालून जातो. तर बघा पहिली सुरुवात केली, म्हणतात ना आजचा दिवस माझ्यासाठी खरंच छान होता, कारण आजच्या दिवशी कसं झालं बघा, नवीन सवाशीण म्हणजे हिचं आता नवीनच लग्न झालं तर ती ओली आली होती. त्याच्यानंतर आज दिवसभरामध्ये आज ना म्हणजे मला सगळे असे भेटले गेले, मायलेकींची जोडी, आता या जुळ्या आहेत तर ती आली होती. म्हणजे असं म्हणतात ना की आजच्या दिवशी देवीने प्रत्येक रूपामध्ये येऊन दर्शन द्यावं, तसं प्रत्येक याचं एक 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 घेऊन जात होतं वयोमान असं. आणि ही बघा ही ओवाळून घेत नव्हती, तिचं असं म्हणणं ते मी तुला लावणार मग मला ओवाळ, तर त्याच्यासाठी तिने मला आधी लावलं आणि मग ओवाळून घेतलं. बघा म्हणजे मुलांचं कसं आहे, ते त्यांच्या परीने होत आहे ना तेच महत्वाचं आहे. मुलांना ते गोष्ट फक्त आपल्याकडनं करून कशा पद्धतीने त्यांच्या मनात रुजवायचं ना हे आपल्यावरती आहे. आता एक गिफ्ट देताना पण बघा हिनी घेतलं कारण तिला केळं पाहिजे होतं, गिफ्ट नको हवं होतं, आणि ती जी दुसरी होती तिला केळं नको हवं होतं पण गिफ्ट पाहिजे होतं. बघा मुलांच्या ह्याच्याप्रमाणे आहे, पण ते मुलं त्याच्यात खुश होतात. आणि ॲक्च्युली एक कुमारिका पूजणं पण एक प्रकारचं मुलींना खुश करण्यासारखंच आहे. तर बघा तिने बांधून पण घेतलं, ही बांधून घ्यायलाही तयार नव्हती. त्याच्यानंतर मग जरा दुपारी थोडा आराम केला, मग आमच्या नणंदबाई आल्या. ॲक्च्युली ती जेवायला येणार होती, तिला लेट झाला त्याच्यामुळे मग ती आली उशिरा, पण येऊन जेवली बिचारी. <laughs> त्याच्यानंतर बघा म्हणजे असंच आज रविवार असल्यामुळे ना सकाळपासून चालूच होतं. आणि ही तर आमची कन्या तुम्ही बघितलं असेल, आमच्या समोरच राहते, पण तिचा माझ्या मिस्टरांवर खूप जीव आहे आणि माझ्या मिस्टरांचा पण तिच्यावर खूप जीव आहे, दोन्ही भावंडांवर. तर तिला पण कधी आम्ही कुठलं जरा म्हणजे असं ये म्हटलं तरी ती लगेच आमच्याकडे यायला तयार असते. बघा तिला पण आजच म्हटलं पूजून घेतलं, म्हटलं चला आता जेवढ्या होत आहेत तेवढ्या आपण करून घेऊया. कारण काय कसं असतं ना, आपण हे ठरवतो पण आपले बरेचसे प्रॉब्लेम्स असतात आणि स्पेशली बायकांचे मासिक धर्माचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळे काही गोष्टी आहेत ना लवकरच झालेल्या बऱ्या असतात. आणि कारण ते मला आवडत नाही का एखाद्या गोष्टीसाठी गोळ्या वगैरे घेऊन पुढे करणं, कारण ते निसर्गात जे आपल्याला देणगी मिळते त्याच्यामध्ये कसं करायचं. आणि नंतर बघा संध्या रात्री उशिरा आमची सासूबाई आली होती, मिस्टरांची काकी आहे मोठी, आणि या तिच्या मुली आहेत. आज एक मुलगी नव्हती आली होती कारण तिच्या घरी थोडंसं प्रॉब्लेम झाला होता म्हणून. पण ह्या पण ही गेले 3-4 वर्ष झाले कंटिन्यू येतात आणि मी तर खरं सांगेन की हेच एक माध्यम आहे. या माध्यमाच्या निमित्ताने म्हणजे या सणाच्या निमित्ताने जर आपण एकमेकांकडे जातो ना, तेव्हाच आपल्यामधला तो आपुलकीचा ओलावा आहे ना, तो टिकून राहतो. कारण का आपली पिढी आहे, पण आपल्या नंतरच्या पिढीला आपला काका, मामा, आत्या, मावशी कोण हे जर माहीतच नसेल, मग त्या म्हणतात ना पुढची पिढी पुढे जाणार कशी? आणि आताच्या जनरेशनमध्ये तुम्ही बघाल तर मी आणि माझी एकुलती एक मुलं, असंच आता सध्याची पिढी चालली. मग त्या मुलांना आपली नातेवाईक माहिती असण्यासाठी तुम्हाला अशा सण समारंभाला जर तुम्ही गेलात तरच आपल्या मुलांना कळणार की आपली मावशी कोण आहे, काकी कोण आहे, आत्या कोण आहेत. तर मला बरं वाटतं ज्या या निमित्ताने सगळे नातेवाईक येतात ना, तर खरंच खूप बरं वाटतं आणि घरही एक म्हणतात ना एकदम भरलेलं वाटतं असं. आणि खरंच का आजचा म्हणजे रविवारचा दिवस खरंच खूप छान होता, कारण का सकाळपासून सगळे येत होते, त्यामुळे बरं वाटलेलं. आणि असं म्हणतात ना, आलं का एकमेकांशी बोलणं होतं, मुलांना पण आपल्या कळतं. आता माझी मुलगी मोठी आहे आणि मी बऱ्याचशे पाहुणे तिला माहीत आहे, पण असं बऱ्याचदा होतं ना की आता लहान मुलांना माहीत नसतं. त्यामुळे माझं तरी मत आहे की सगळ्यांनी असं एकमेकांकडे येऊन जाऊन राहिलं पाहिजे, तरच नात्यातला ओलावा टिकून राहतो. तर असा होता आजचा छोटासा एकंदरीत व्हिडिओ ब्लॉग माझा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांचे व्हिडिओवरती कमेंट्स येतात आहे, मला खरंच उत्तर द्यायला मिळत नाहीये, पण मी एखाद्या दिवशी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईन. बऱ्याच माझ्या दादा आणि ताईंना खूप प्रश्न पडले आहेत खूप बऱ्याच गोष्टींचे, तर नक्कीच मी त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन जेवढा मला शक्य असेल तेवढ्या लवकरात लवकर. तोपर्यंत चला तर मग आता लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ. बाय.